नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण एका शांत ठिकाणचं दत्त मंदिर पाहणार आहोत. जवळ राहून सुद्धा मला हे मंदिर माहीत नव्हतं, तसंच कदाचित कुणाला माहिती नसेल म्हणून दाखवणार आहे. थिबा पॅलेस रोडकडील कमानीमधून आत यायचं आणि अगदी समोर जायचं, 2 ते 3 मिनिटात हे मंदिर आपल्याला लागतं. अगदी स्वच्छ आणि सुंदर. तुम्हाला इथे आल्यावर प्रसन्न वाटेल याची 100% खात्री देते. देऊळ बाहेरून बंद असतं, पण बाहेरून आपल्याला दत्ताचं खूप चांगलं दर्शन मिळतं. मनोमन आपल्याला प्रसन्नता येते. देवळाचा संपूर्ण भाग स्वच्छ आणि सुंदर आहे. पॉलिटेक्निक आवारातील हे देऊळ आहे. येथील स्टाफ या देवळाची खूप काळजी घेतात. इथे आल्यावर तुम्हाला बसावं वाटणारच. काही वेळ शांत बसून इथे या कॅम्पसमध्ये हवा तितका वॉक तुम्ही करू शकता. श्री गुरुदेव दत्त. दत्ताच्या दर्शनाने आणि येथील वॉकने तुमचा संपूर्ण दिवस सत्कारणी लागेल, प्रसन्न जाईल याची मी तुम्हाला खात्री देते. त्यामुळे नक्की या. इथे बाजूला पडक्या इमारती आहेत, पण या कॅम्पसमध्ये खूप मोठी बांधकामं चालू आहेत रत्नागिरीकरांच्या शिक्षणासाठी. कदाचित काही लोकांना याची कल्पना नसेल, पण हे पाहताना खूप अभिमान वाटतो आहे की आपली रत्नागिरी केवढी संपन्न होणार आहे. मी लवकरच यासाठी एक ब्लॉग बनवणार आहे, जेणेकरून ज्यांना माहीत नसेल त्यांना ते पाहायला मिळेल आणि प्रत्यक्ष येऊन पाहण्याची इच्छासुद्धा होईल. आपण थिबा पॅलेस कमानीमधून आत आलो, मात्र या रोडने आपण समोर गेलो की पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटमधून आपल्याला बाहेर पडता येतं. तर मग मंडळी, या देवळाला तुम्ही अवश्य भेट द्या, दत्तगुरूंचं दर्शन घ्या, थोडा वेळ बसा, वॉक करा आणि मध्ये मध्ये इथे येत चला. श्री गुरुदेव दत्त. Thank you, thank you so much.